Zee मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका देखील प्रेक्षकांची आवडती झाली आहे. तर मालिकेमध्ये काय घडणार हे पाहूया. लीलाच्या फोनवर किशोरचा फोन येतो आणि हाय अलर्ट या नावाने सेव्ह असतो म्हणून एजे लीलाचा फोन उचलतात. किशोर ओळखतो की कोणीतरी फोन उचललाय. लीला त्याला बाहेर दिसते तर फोन कोणी उचलला म्हणून किशोर पाहायला जातो तर एजेने उचललेला असतो. श्वेता विक्रांतला चांगलीच धमकावते, त्यामुळे माझ्या वाटेला जायचं नाही असंही खडसावते. ते काय आपलं घर काचेचं असतं ना, तर दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नये म्हणून ती विक्रांतला सांगते. पार्टीत सगळे जेवायला बसतात. लीला आणि श्वेता एकत्र बसतात. त्यात काही नॉनव्हेज पदार्थ असतात. लीलाला ते माहीत नसतं पण श्वेता तिला खाण्याचा आग्रह करते. खाऊन बघ, खूप छान असतं, तुला खाल्ल्याशिवाय कसं कळणार म्हणते. तिला खायला भाग पाडते. लीला खाते तेवढ्यात आजी येतात. त्या म्हणतात, अरे वा लीला, तुला नॉनव्हेज आवडतं? तेव्हा लीला पटकन तोंडातलं श्वेताच्या अंगावर थुंकते. श्वेता जोरजोरात ओरडते, ही तुमच्या घरची सून व्हायच्या लायकीचीच नाही. अशी आहे का, हिला चार चौघात कसं वागावं हे देखील समजत नाही. तेव्हा आजी श्वेताला शांत करतात आणि तू अजिबात मध्ये बोलू नकोस असेही म्हणतात. एजे लीलाच्या मागे जातात. लीलाला डोळे पुसायला रुमाल देतात. नेमकं काय घडलं हे विचारतात. तेव्हा लीला श्वेताने बळच खायला घातलं असं सांगते. इकडे सरू रडत असते. माझ्या पार्टीत लीलाने सगळा गोंधळ घातला, सगळी पार्टी खराब केली, तिला शिक्षा व्हायला पाहिजे. लक्ष्मी पण सगळेच लीलाच दोषी समजतात. पण आजी म्हणतात, तिला काय माहिती आपण नॉनव्हेज खातो, ती आल्यापासून आपण घरात पण बनवलं नाही तर तिला कसं समजणार? तुम्ही लीला दोषी धरून मोकळे होतात. तिला समजून घ्यायचं नाही हेच ठरवलंय तुम्ही. श्वेतामुळे लीला नॉनव्हेज खाते. पार्टीमध्ये सगळा गोंधळ होतो. एजे लीलाला शिक्षा नाही तर तिची माफी मागतात. लीला माझं चुकलं, मी खायलाच लीला म्हणते माझं चुकलं, मी खायलाच नव्हतं पाहिजे. तर एजे म्हणतात, तुझी काहीच चूक नाही, तुला ते खायला कोणीतरी भाग पाडलंय असं म्हणतात. आता नेमकं कोणी भाग पाडलं आणि श्वेताला शिक्षा होणार का, काय शिक्षा देणार हे उद्याच्या भागात.